नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. उद्या दिनांक 10/2/2024, मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी होणार आहे. काहीतरी मैदान कॅन्सल आहे म्हणून असं सांगण्यात आलं, परंतु मला कमिटीचा फोन आला मगाशी की तुम्ही बाईट घेण्यासाठी या, उद्याचं मैदान होणार आहे. त्याबद्दल मी आज या ठिकाणी बाईट घेण्यासाठी आलोय. कमिटीचा फोन झाल्यानंतर मी या ठिकाणी उपस्थित राहिलोय बाईट घेण्यासाठी. तर एकंदरीत जाणून घेऊ आता उद्याचं नियोजन कसं आहे. पाठीमागं पाहू शकता आपण, मंडप वगैरे लावण्याचं काम सुरू झालंय. तर उद्याच मैदान होणार आहे, कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे. तर एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे उद्याच. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, फाटीवरती आलोय. उद्याच आयोजक कमिटी या ठिकाणी चोराडे ग्रामस्थ उपस्थित आहेत. उद्या जाणून घेऊ नक्की नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, उद्याच कसं काय नियोजन आहे? मग आता कळलं म्हणजे बऱ्याच लोकांचा मला पण फोन आला की कॅन्सल आहे का काय?
नाही.
काय झालं नक्की?
खंडोबा यात्रेनिमित्त आम्ही मैदान ठेवलेलं होतं, पण काहीतरी कुणीतरी म्हणजे चंद्रा चौकड्यांनी काहीतरी चुकीच्या मार्गाने ते मैदान जागा बरोबर नाही, असं बरोबर नाही, कॅनल आहे काय आहे, असं खोटं नाटक काहीतरी सांगितलेलं आहे. इथंच 6 मैदानं झाली ती या आणि मैदान उद्या होणार का तर होणार, 1000% मैदान होणार.
म्हणजे उद्याच काय बैलगाडी मालकांना अडचण नाही आला काय?
कसलीही अडचण येणार नाही.
बैलगाडी मालकांनी पहिली नोंद घ्या, 100% उद्याच मैदान होणार आहे. कारण मला कमिटीचा सकाळी फोन आला, मी त्यावेळेस त्यांना विचारलं तर मला बोलले तुम्ही या, 100% मैदान होणार आहे. काय उद्याच मैदानाचं नियोजन कसं आहे?
आता नेहमीप्रमाणे फाट्या तरी टाकल्या, त्या बॅरिकेड आहे, परमिशन आहे, सगळं आहे, त्याच्यामुळं मैदान ही होणारच. रितसर मैदान होणार, कुणाचा वशिलाबाजी काय चालणार नाही. आणि ज्याला वशिला लावायचा आहे त्यानं आमच्या मैदानाला येऊ नका.
नक्कीच. मित्रांनो, मैदान रितसर पारदर्शक होणार आहे. अर्जंट मला हे त्यांनी बोलवलं, ते म्हणले तुम्ही लवकर या की युट्यूबच्या माध्यमातून बैलगाडी मालकांपर्यंत लवकर पोहोचेल की मैदान होणार आहे का नाही त्या संदर्भात. तर मैदान 100% होणार आहे. बैलगाडी मालकांनी कोणती मनात शंका असू नका आणि अफवांना बळी पडू नका. 100% उद्या चोराडे मैदान होणार आहे. चेअरमन, काय सांगाल, उद्याची रूपरेषा काय असेल?
कोणीही काहीही जरी सांगितलं, गाड्या जमणार नाही, त्या काय होणार नाही, जेवढ्या गाड्या येतील तेवढ्याच फायनल करणार, एक रुपया कमी देणार नाही.
जेवढं आहे तेवढं बक्षीस.
जेवढं आहे तेवढं बक्षीस देणार, रुपया कमी घ्यायचा नाही आणि देणारच नाही. आणि पाकिटात पैसे मोजून घ्यायचं. ह्याच्या पाठीमागे 6 मैदानं झाली, कुणाचीही तक्रार नाही.
आणि उद्याच्या मैदानाला पण येणार का?
उद्याच्या मैदानात तक्रार मुळीच होणार नाही. उद्याचं तरी मैदान लयच करेक्ट करणार आहे.
मित्रांनो बघा, आता आयोजक स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामुळे ते म्हणते गाडी कमी येऊ जास्त येऊ, एक रुपया बक्षिसात कमी दिला जाणार नाही. पहिला मुद्दा त्यांनी सांगितलं की मोजून पाकिटात पैसे घ्यायचं, मग ती गाडी किती येईल ते त्यांच्या नशिबानं. पण त्यांनी सांगितलं मैदान 100% होणार, एक रुपया कमी होणार नाही. उद्याच नियोजन कसं आहे आता चेअरमन, काय सांगाल?
मैदान एक नंबर होणार उद्याचं.
काय ओळख वशिला चिठ्ठ्यांमध्ये काय ओळख वशिला काय बैलगाडी मालकांची असते, कुठल्याही प्रकारची ओळख नाही.
नाही नाही, अजिबात नाही. चिठ्ठ्या सगळ्यांच्या समोर उचलल्या जातील. हो, बैलगाडी मालकांच्या असते. नाही नाही, कधीच नाही.
निकाली रीतसर होणार का सगळे?
हा, निकाल रितसर होणार.
कारण काय होतंय मग गावचं मैदान म्हणलं की एखादी गाडी बाबा डायरेक्ट फायनलला घ्या, तसं काय होणार आहे का?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही होणार तसं. मागं बी झालं नाही, आता इथून पुढे बी होणार नाही कधी.
काय होतंय बैलगाडी मालकांचं नुकसान होतं. विचारण्याचा मुद्दा काय होतो, आता समजा तुम्ही गावचं मैदान घेतलं यात्रेचं, तुम्ही परत मैदान दिवशी काय म्हणता आमची एक गाडी बाबा डायरेक्ट फायनलला, तसं काय होणार आहे का?
फायनल बिनल डायरेक्ट गाडी कुठलीही काही चालणारच नाही. गावची असू दे, बाहेरची असू दे, कुणाची पण असू दे, वशिलावाल्याने आमच्या मैदानाला येऊ नये.
रेतसर पळून आणि रेतसर पळून राहावं,
एक रितसर रितसर पळायचं, रितसर राहायचं, आम्हाला सहकार्य करायचं, आमचं तुम्हाला सहकार्य राहणार. मैदान एक नंबर लवकर आपलं उजेडा सकट फायनल होऊ द्या. तुमचं तुम्ही आपलं पैसे बक्षीस पैसे मोजून रितसर पैसे मोजून घ्या, रुपये कमी घेऊ नका.
बक्षीस रेतसर घेऊन जावं.
तुम्ही तुमच्या घरी जावा, आम्ही आमच्या घरी जाऊ.
नक्कीच मित्रांनो बघा, आयोजक कमिटीनं सांगितले एक रुपया कमी होणार नाही, त्यामुळे कोणतीही मनात शंका नका. हे उद्याचं मैदान 100% होणार आहे. सगळे नियोजन पहा, इकडे बघू शकता आता बॅरिगेट लावायचे चाललेत, मंडपवाले आलेत, बॅरिगेटचं काम सुरू आहे. मला वाटतं गुरु मंडप आहे ना?
गुरु
हा, गुरु मंडप चोराडे ऋषीगुरु, त्याच्या या ठिकाणी बॅरिगेट सुरू आहे आता. आणि मैदानाच्या फाट्या वगैरे तयार केलेत, खाली पाहू शकता फाट्या उजरून ठेवलेल्या आहेत, तास वगैरे व्यवस्थित टाकले, त्यामुळे कोणती अडचण नाही. पल्ला किती आहे चेअरमन साधारण?
950 फूट आहे पण.
950 फूट. मैदान चांगलं केलं आता, पुढचा पल्ला पण तुम्ही सगळा म्हणजे व्यवस्थित केलाय,
सगळं नांगरून टाकलं या, सगळं नांगरून टाकलंय,
अजून नांगरायचं आहे पुढचं सगळं हे.
अडचण नाही थांबायला.
बिलकुल नाही, काही अडचण नाही. कुठंही गाडी इकडे जा तिकडे जा असलं काय नाही. कनाल किती लांब आहे, कनालचा इथं विषयच नाही. कनालमध्ये पाणी नाही, काय नाही. कुणाच्या तरी अफवाला बळी पडू नका, मैदानी होणारच.
मित्रांनो कॅनल वगैरे काय अडचण, पुढच्या बाजूला विहीर वगैरे काय तसलं
नाही नाही, काय सुद्धा नाही, विहीर
विहीर नाही, तळ नाही, काय
काय नाही.
काय नाही, काय नाही.
नाही.
मग मित्रांनो सगळं व्यवस्थित आहे आणि मैदान सुद्धा पारदर्शक होणार आहे. त्यांनी स्वतः सांगितलेलं आयोजकांनी, कुठलीही मनात शंका नका, सगळं व्यवस्थित आहे इथं. फक्त काय चुकीचं गैरसमज किंवा चुकीच्या अफवा पुस्तकांना काय जाणवलं असेल, परंतु काय 100% मैदान होणार आहे.
त्याच्या आधी पळतात ना बैलवाली.
त्यामुळे मैदानाला सर्व बैलगाडी मालकांनी उद्या मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी लवकर उपस्थित राहून कमिटीला सहकार्य करा आणि कार्यक्रमात शोभा वाढवा. काय सांगाल अजून बैलगाडी मालकांना चेअरमन, तुम्ही रोज मैदान असता,
मैदान रितसर होणार, सकाळी लवकर चालू होईल मैदान.
गट सेमी फायनल बैलगाडी मालकांची असते, कोणत्या प्रकारचं ओळख नाही, सगळ्यांना एकसारखं नाही भेटेल, निकाल वगैरे सगळं काय असेल, कुठली गाडी असू द्या,
हा, बैलगाडी मालकांची असते सगळं. नाही नाही, काहीच नाही. हो, सगळ्याच एकसारखं गावातल्या. हो, निकाल ही सगळं. कुठलीही गाडी असू द्या, गावातल्या असू द्या, बाहेरच्या असू द्या, काही नाही.
सर्वांना एकच न्याय.
हा, सर्वांना एकच नाही.
नक्कीच. काय अजून आता ड्रायव्हर आपल्यासोबत काय सांगशील उद्या नियोजन कसं आहे?
उद्याच नियोजन कसं आहे माहिती आहे का? जी म्हटले का नाही हिरा आहे बाबा अमुक आहे तमुक आहे, तर कसं आहे की पहिले ह्याच्यात मैदान पडले बैल जवळ 8-9 मैदान झाली इथं, हिर नाही धोका नाही काय नाही. तर सगळ्यांनी सांगितलं धोका आहे म्हणून, धोका आहे काय नाही, सगळ्या बैलगाडीवाल्यांनी ह्याच्यात पडलेली आहे ती. तर बैलगाडी आम्हाला सहकार्य करावं यावं, सहकार्य करून शरणा आम्ही त्यांचं करणार, तिने आम्हाला करावं आणि उजेड सगळं फायनल घ्यायचं आपल्याला.
नक्कीच
पहिला गट 10 वाजता पळणार आणि एकच्या आधी नोंद घेणार, एकच्या नंतर नोंद घेणार नाही कुणाचीही. कुणा जर वशील असला तर नोंद घेणार नाही.
नक्कीच. <clears throat> मित्रांनो, सकाळी 10ला त्यांची इच्छा आहे की पहिला गट पळावा, 1 वाजेपर्यंत नोंद असणार आहे.
एवढं आमचं सहकार्य आहे.
प्रवेश फी जी नियमान असेल ते असणार आहे, त्याच्यात कोणती ओळख नाही आणि बक्षीस जरी सर भेटणार आहे. त्यामुळे आता ही गडबड देण्याचं कारण म्हणजे उद्याच जरा असं मैदान होणार का नाही होणार का नाही याच्याबद्दल शंका होती.
रुपये कमी देणार नाही कुणाला.
तर कमिटीनं मला इथं फोन करून बोलवलं, तर ते बैलगाडी मालकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी कमिटीने बनवण्यासाठी मला बोलवलं की बाबा उद्याचं मैदान कन्फर्म आहे, तुम्ही फक्त या आणि इथं बाट घ्या, जेणेकरून बैलगाडी मालकांना उद्या बिनधास्तपणे येता येईल. त्यामुळं उद्या 100% मैदान होणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी उद्या सकाळी लवकर या ठिकाणी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. नोंदीचं काय म्हणलं तुम्ही बोला.
ऑनलाईन नोंद आहे आज पण. आज जर नोंद केली तर 800 रुपये प्रवेश फी राहील.
आज पण आणि उद्या आले तर 1000 रुपये.
1000 रुपये होणार. हो.
म्हणजे आज जर ऑनलाईन नोंद केली, बॅनरवर नंबर आहेत तुमचे, ऑनलाईन नोंद केली तर 800 रुपये आणि उद्या मैदानात आल्यानंतर प्रवेश फी 1000 रुपये असणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी शक्यतो ऑनलाईन करा, कारण ऑनलाईन केल्यावर विषय 200 रुपयाचा नाही, पण विषय काय होतो ऑनलाईन केल्यावर मैदान लवकर चालू करा येतं आणि जे ऑफलाईन करणार आहे त्यांच्यात ऑनलाईन मध्ये जरा चिठ्ठ्या ऑनलाईन आल्यामुळं मैदानाचे गट काढा येतात, तोपर्यंत पाठीमागची नोंद काढण्यासाठी विलंब लागत नाही, वेळ होत नाही आणि मैदान सुद्धा लवकर होतं, गट लवकर पुकरून होतात, जेणेकरून समालोचकांना झेंडा पंचांना पण मैदान उरकता येतं. त्यामुळे उद्या बैलगाडी मालकांनी सहकार्य करा आणि ज्यांना ऑनलाईन नोंद करायची असेल त्यांनी ऑनलाईन करा 800 रुपये आणि उद्या ऑफलाईन नोंद मैदानात आल्यानंतर 1000 रुपये राहील. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या आणि उद्या सकाळी लवकर चोराडे या ठिकाणी 10 वाजता पहिला गट पळणार आहे.
10 वाजता पहिला गट पळ.
चोराडे मैदान उद्या 100% होणार आहे. तरी सर्व बैलगाडी मालक चालकांनी उद्या लवकरात लवकर चोराडे या ठिकाणी उपस्थित राहून कमिटीला सहकार्य करा आणि मैदानात शोभा वाढवा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने सांग बोला.
भले.
काही जरी झालं तर उद्या लवकर मैदान चालू करून लवकर उरकायचं.
काय झालं तरी उद्या मैदान लवकर चालू करून लवकर लागणार.
मैदान ही 1000% होणारच.
पहिले फाटी आहे तिथं.
गाड्या कितीही कमी आल्या तरी फायनल ही घेणारच, रुपये कमी नाही देणार.
10 गाड्या 10 गाड्यात फायनल करणार.
बघा मित्रांनो, म्हणजे कमिटीची इच्छा आहे की फायनल झाला पाहिजे आणि बक्षीस रेतसर घेऊन जायचं. गाड्या किती पण येऊ द्या, मग तिथं 100 येऊ, 200 येऊ, 300 येऊ, काय येतील त्या.
काय असेल एकच्या पुढे गाडी घेणार नाही. आम्हाला काय पैशाची गरज नाही, आम्हाला फायद्यासाठी मैदान घेतलं नाही, यात्रेसाठी मैदान आहे.
यात्रेसाठी मैदान होणार आहे, काय अडचण नाही. त्यामुळे सर्वांनी उद्या सकाळी या ठिकाणी उपस्थित राहा. धन्यवाद.
आता ह्या सगळ्या पाठी माणसं आहेत ती, पण सहकार्य करतेत की हो, गावाला म्हणजे सहकार्य करणार की.